Ajit Pawar हे महायुतीमधून बाहेर पडू शकतात असं भाकीत Bachhu kadu यांनी वर्तवलंय. तसे संकेत मिळत असल्याचं सुद्धा Bachhu kadu म्हणाले. तर आपण महायुतीमध्येच राहणार आहोत, कुठेही जाणार नसल्याचं अजित पवार यांनी स्पष्ट केलंय. स्टॅम्प पेपरवर लिहून देऊ का असंही अजित पवार म्हणाले. महायुतीमध्ये जागा वाटप हे योग्य पद्धतीनं होणार असल्याचंही अजित पवार म्हणाले.
बऱ्यापैकी असं वाटतं चित्र, सगळ्या आघाडी आणि युतीमध्ये बरंच फुटफाट होईल.
मग महायुतीतनं बाहेर पडतील अजित.
हां, त्याचीच आमची महाशक्ती तयार होईल.
म्हणजे तुमच्यासोबत येतील ते
तुमच्यासोबत येणार आहेत का अजितदादा?
नाही, ते आम्ही सांगू नाही शकत.
चिन्ह देत आहे.
ते तर आमचं सर्व सुकाणू समिती ठरेल, कोणाला घ्यायचं नाही घ्यायचं ते.
अरे बाबा, आता किती जर सांगितलं तेच तेच ते त्याने ऐकलं नाही का?
नाही, परत एकदा सांगा वाटलं.
त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, वाटलं स्टॅम्पवर लिहून देऊ का तुला?
नाही, पक्षाच्या कार्यकर्त्यांना.
त्यांनी सांगितलेलं, मी सुरुवातीला त्या ठिकाणी सांगितलेलं होतं की बाबा असं असं आम्ही आमच्या पक्षामध्ये एकटा बी निर्णय घेत नाही, आमचं पार्लमेंटरी बोर्ड आहे, सगळे मिळून चर्चा करून निर्णय घेत असतात.
Zee 24 Taas.